नमस्कार मंडळी, मी Prakash Masal आपल्या ह्या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मुलांना अभ्यासामध्ये इंटरेस्ट निर्माण व्हावा, मुलांनी स्वयंप्रेरणेने सेल्फ स्टडी करावा, मुलांनी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहावा, हे त्या मुलाचे जे मित्र आहेत, त्याचं जे सर्कल आहे, त्याचे मित्र कसे आहेत यावरच त्याचं यश अवलंबून आहे. मित्रांनो, आपल्या मुलांना जर यश मिळवायचं असेल, अभ्यासामध्ये त्यांना जर यश संपादन करायचं असेल तर त्यांची संगत चांगली बनली पाहिजे, त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. हे आरोग्य मनाचं पण आणि शरीराचं पण दोन्ही दृष्ट्या ही मुलं मजबूत झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून जर आज आपण हनुमान बजरंगबलींना जर नमस्कार केला, महावीर विक्रम बजरंगी कुमती निवार सुमती के संगी, याचा विचार जर आपण केला तर लक्षात येईल बजरंगबली जे आहेत, हनुमान जे आहेत, ते महावीर विक्रम बजरंगी, ते खूप ताकदवान आहेत, महावीर आहेत, वीर आहेत. महावीर विक्रम प्रचंड मोठा विक्रम करणारे आहेत. आणि ते कसे आहेत? कुमती निवार सुमती के संगी, म्हणजे काय की ते जे गुड जे आहे, जे चांगले मित्र आहेत, चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये ती मुलं इन्व्हॉल्व होत आहेत, हनुमान इन्व्हॉल्व होत आहे. आणि जे वाईट आहे त्याचं असुर निकंदन राम दुलारे, या पद्धतीने जर आपल्या मुलांना डेव्हलप करायचं असेल तर ही त्यांची मनाची पण अवस्था डेव्हलप होणं गरजेचं आहे, त्यांच्यासमोर एक चांगला दृष्टिकोन देणं गरजेचं आहे. तर या दृष्टीने आपण आपल्या मुलांना डेव्हलप करूया.